सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये उभा असलेला एक गड, जो केवळ गड नाही तर स्वराज्याच्या वैभवाची पहिली राजधानी आहे. इथूनच स्वराज्याचा सुवर्ण काळ चालू झाला. तोच म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात आवडता गड, गडांचा राजा आणि राजांचा गड, दुर्गराज राजगड. राजगडच्या प्रत्येक दगडात, प्रत्येक माचीत लपलेला आहे शौर्य, त्याग आणि विजयाची गाथा. हा गड सांगतो, हेच ते ठिकाण जिथून उगवला होता स्वराज्याचा सूर्योदय. चला तर मग आज आपण अनुभवूया इतिहासाचा जिवंत साक्षीदार दुर्गराज राजगड. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी सध्या आहे राजगड किल्ल्याच्या पायथ्याला, म्हणजेच पाली गावात. तुम्ही मागं बघू शकता, आपला राजगड किल्ला स्पष्टपणे नजरेत पडतोय. राजगड किल्ला हा तोच किल्ला आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी तब्बल पंचवीस वर्ष वास्तव्य केले होते, तिथं राहिले होते राजगड किल्ल्यावर. स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून हा राजगड किल्ला ओळखला जातो. तर आज आपल्यासोबत आहे आपले मित्र, तर ते कोण आहे सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देतो तुम्हाला. हा प्रशांत, किरण, धीरज, आता हा काय तुषार, आदित्य आणि सूरज. सूरजचा थोडा मूड ऑफ आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं मागं बघू शकता, इथं पार्किंग एरिया आहे, इथं गाडीची पार्किंग करू शकतो आपण आल्यावर. आणि खरं तर लग सकाळी लवकर यायचं होतं, पण खूप उशीर झालं, एक दीड तास लेट झालो आणि आता गड चढायला सुरुवात करतोय. राजगड किल्ला पुण्यापासून नव्वद किलोमीटर अंतरावर असून गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहे. एक म्हणजे पाली गावातून आणि दुसरं म्हणजे गुंजवणे गावातून. त्यापैकी पाली गावातून आम्ही गडावर जाण्याचा डिसिजन घेतला. आम्हाला राजगडवरून सनराईज बघायचं होतं, म्हणून आम्ही पहाटे पाच वाजताच घरून निघालो. पाबीघाट मार्गे गडावर जाणारा रस्ता खूप सुंदर आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पिवळी फुले पाहायला मिळतात. पाबी घाटात थोडा वेळ थांबलो आणि घाटातून आपल्याला विहंगम असे नजारे नजरेत पडले. जणू काही आकाशातले ढग जमिनीशी संवाद साधत होते. दिसणाऱ्या नजाऱ्याचे मन भरून आनंद घेऊन गडाच्या दिशेला लागलो. तर मित्रांनो, आता राजगडच्या दिशेने चाललोय आणि तुम्ही वातावरण बघू शकता, असं विहंगम असे नजारे आपल्याला नजरेत पडतात. इथून समोर जो दिसत आहे तो राजगड किल्ल्याचा ballekilla आहे आणि त्याच्या बाजूला तिथं torna किल्ला आहे. खरं तर आम्हाला सनराईज राजगडवर असलेल्या सुवेळ्या माचीवरून बघायचं होतं, पण गडाच्या पायथ्याला लेट पोहोचल्या कारणाने सनराईज आम्हाला पायथ्यावरूनच अनुभवता आलं.
सनराईज मिस झाल्याने पायथ्यावर असलेल्या हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि आरामात गड चढायला सुरुवात केली. साधारण अर्धा तासाचा ट्रेक हा दगडी पायवाटावरून करावा लागतो. नंतर गडावर जाणारा पायरी मार्ग चालू होतो.
तर मित्रांनो, इथून आपण जस्ट दहा मिनिटाचा ट्रेक करून वरती आलो आहे आणि इथून आपल्याला समोर दिसते ते torna किल्ला आणि इथं राईट साईडचा जो पार्ट आहे इथला तर हा झुंजार माची आहे आणि जर लेफ्टचा जो पार्ट आहे तो बुधळा माची आहे. तर आपण जर राजगड आणि तोरणाचा जर रेंज ट्रेक करायचा असेल ना तर हा जो पट्टा आहे ना हा असा रेंज ट्रेकचा पट्टा आहे. तर इथून आपण असा रेंज ट्रेक करू शकतो डायरेक्ट राजगड ते torna. अर्धा तास नाही झाला ट्रेक करून, गडी पार घामाघूम झालाय.
काळे पडल्यावर
घामाघूम झालाय. काका तुमचं वय किती आहे? बघ हे साठ वर्षाचे वय आणि दा थकले नाही ते अजून चालले बघ.
झालाय ना, त्याच्यामुळे थोडस
ओके ओके ओके. त्याच्या एकट्याला नाही आहे, सगळ्यांनाच आहे. वय बघा, वय बघून विचार करा तुम्ही.
राजगड किल्ला समुद्री सपाटीपासून तेराशे शहात्तर मीटर इतक्या उंचीवर आहे. राजगड किल्ल्याचा इतिहास म्हणजे राजगडचे पूर्वीचे नाव मुरुमदेव असे होते. पूर्वी हा फक्त एक डोंगर होता. इसवी सन सोळाशे पंचवीसला मुरुमदेव डोंगर निजामशाहीकडून आदिलशाहीकडे गेला. नंतर सोळाशे तीसच्या सुमारास पुन्हा एकदा आदिलशाहीकडून निजामशाहीकडे आला.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं राहिलंय की म्हणजे धीरजनी याच्या आधी राजगडचा ट्रेक तीन वेळा केलेला आहे, बरोबर? तीन वेळा की चार वेळा? चार वेळा केलेला आहे. म्हणजे धीरजला सगळी वास्तू माहिती आहे कुठं आहे काय आहे. तर आपल्याला जास्त टेन्शन नाही भेटणार येणार की कोणती वास्तू कुठे आहे, जास्त बघायला टाईम नाही लागणार. डायरेक्ट धीरज आपल्याला त्या पॉईंटवर नेणार आहे. आणि आजचा ट्रेक लीडरसुद्धा आपला धीरजच आहे. धीरज ग्रुपला लीड करतोय.
असं काही नाही आहे, आम्ही सगळे आलो आहे एन्जॉय करायला, माहिती घ्यायला किल्ल्याची. सो आम्ही जेवढं होईल तेवढं किल्ला फिरणार आहे एका दिवसामध्ये. टाईम कमी आहे आम आमच्याकडे, पण जेवढं होईल तेवढं आम्ही किल्ला फिरेल.
नक्कीच जेवढा टाईम आहे आपल्याकडे तेवढा पूर्ण युटिलाइज करायचा प्रयत्न करू आपण. श खरं तर म्हणजे राजगड नाही का एका दिवसात किल्ला होणार नाही पूर्ण फिरून, कारण की खूप मोठा आहे. किल्ल्याचे तीन माचे आहे, ते तिन्ही माचे असे पूर्णपणे पसरलेले आहेत आणि गडावर म्हणजे खूप सारे वास्तू आहे बघायला खरं तर. आणि जर तुम्हाला पूर्ण फिरायचं असेल तर एक दिवस स्टे करावाच लागतो इथं. तर आम्ही काही स्टे नाही करणार, आम्ही एका दिवसात जेवढं पॉसिबल आहे तेवढं बघून रिटर्न जाणार आहे.
इसवी सन सोळाशे पंचेचाळीसला छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुमदेव हा किल्ला जिंकून ताब्यात घेतला आणि त्यावर बांधकाम केले. मुरुमदेव डोंगराला तीन माच्या आहेत. त्यावर महाराजांनी आकर्षक अशी तटबंदी आणि मजबूत बुरुज बांधले आणि त्या तिन्ही माचींना नावं दिले सुवेळा माची, संजीवनी माची आणि पद्मावती माची. आणि मुख्य किल्ल्याला राजगड असे नाव स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनीच दिले.
मित्रांनो, अर्धा तासाचा ट्रेक करून आपण इथं आलो आहे आणि इथून पायरी मार्ग चालू झालेला आहे आणि या पायरी मार्गाने आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती गेल्यावर आपल्याला पहिला दरवाजा लागेल तो पाली दरवाजा. तर जाऊया आता वरती.
अतिशय मजबूत असलेल्या बालेकिल्ल्याकडे कोणत्याही बाजूने जाताना एखादी टेकडी किंवा एखादी नदी ओलांडावीच लागते. भौगोलिक दृष्टीने हा गड एवढा सुरक्षित होता म्हणूनच महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून राजगडची निवड केली. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली पत्नी म्हणजेच महाराणी सईबाई यांचे निधन देखील याच गडावर झाले आणि छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म देखील याच गडावर झाला. नंतर स्वराज्याचा विस्तार वाढल्याने महाराजांनी राजधानी रायगडला हलवली.
तर मित्रांनो राजगडवरचे पायऱ्या नाही का असे खूप, त्याची साईज खूप मोठी आहे खरं तर. असं खूप असं गुडघे एवढे पायऱ्या आहे आणि पाय असं खूप वरती उचलावा लागतोय वरती जायला. आणि असेच पायऱ्या मी सेम हाटसर किल्ल्यावर पण बघितलं होतं, असेच या साईजचे पायऱ्या होते तिथं पण. कसं वाटतोय ट्रेक?
एकदम भारी. सकाळी जरा एक तास लेट झाला आपल्याला, नाहीतर आता वरती असतो आपण.
हा अजून हा आदित्यची तुम्ही हालत बघू शकता, कुठून कुठून घाम निघत असेल काय माहिती. कितवा ट्रेक या? याच्या आधी गेलाय कधी ट्रेक?
केलेत ना, बरेचसे केले.
कोणता गेलाय अजून?
हरिश्चंद्र, नाशिकला,
नाशिकला कोणता?
काय ब्रह्मगिरी.
ब्रह्मगिरी. अरे हा, ब्रह्मगिरीला गेलं तर सध्या आता. नाशिकला तर खरं खूप किल्ले बघण्यासारखे.
रायगडवर नव्हता आला का तो?
रायगडला नव्हतं. मी चढलोय रायगड पण.
मित्रांनो अशी पूर्ण इथे अशी वाट आहे गडाकडे जाणार जाण्यासाठी आणि या साईडला पूर्ण अशी खोलदरी.
एका तासाचा ट्रेक करून आम्ही येऊन पोहोचलो गडाचा पहिला दरवाजा म्हणजेच पाली दरवाजाकडे. पाली दरवाजा गडावर असलेली सगळ्यात महत्त्वाची वास्तू आहे. याच दरवाजातून महाराज कित्येकदा गेले असतील, त्यांची पायधूळ याला लागली असेल, आनंदाचा विजयाचा भंडारा याने अनुभवला असेल. तर याच दरवाजाचे दर्शन घेऊन पुढच्या दिशेला लागलो.
मित्रांनो आपण इथं पाली दरवाजाकडे आलो ना, इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की या साईडला पण अशी एक भिंत असावी याच्या आधी, कारण की आपल्या महाराजांची दरवाजे बांधायची पद्धत म्हणजे गौमुखी पद्धत होती, म्हणजे गाय जसं तोंड फिरवती त्यासारखं इथं दरवाजे बांधलेले जायचे आधीच्या काळात. आणि इथं पण तटबंदी असावी जेणेकरून जो लांबचा शत्रू कुठून येणार असेल तर त्याला लांबून हा दरवाजा आहे की नाही ते दिसणार नाही, त्याच्यामुळं असं गौमुखी पद्धतीचं इथं दरवाजे बांध बांधण्यात यायच्या आधी. पण दरवाजाच्या आत आल्यानंतर इथं आपल्याला असं तटबंदी पाहायला मिळते. इथं हे बुरुज आहे खरं तर, हे बुरुज पाहायला मिळतो आणि त्याच्या बुरुजाची अशी पूर्ण तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो आपण प पाली दरवाजापासून थोडं वरती आलो आहे आणि इथं आपल्याला मागं दिसत आहे हा गडाचा दुसरा दरवाजा आणि त्याच्या आधीच इथं एक वाट आपल्याला दरवाजा पाली दरवाजाच्या वरती घेऊन जाते, म्हणजे सज्जावर घेऊन जाते. तर आपण ते बघूया.
इथं निवांत बसलेले आहेत
torna बघत.
torna बघत, समोर torna. ही जी वाट आहे डायरेक्ट आपल्याला दरवाजाच्या वरती घेऊन येते. ही तुम्ही मागं बघत असाल गडाचा दुसरा दरवाजा आणि त्याच्यावरती हा बघण्यासारखा ballekilla.
पाली दरवाजापासून तीस ते चाळीस पायऱ्या चढून वरती आलो की आपण येऊन पोहोचतो दुसऱ्या दरवाजाकडे.
तर मित्रांनो, आता आपण गडाचा दुसरा दरवाजा म्हणजेच पाली दरवाजा क्रमांक दोन तिथं आलेलो आहे. मित्रांनो, हा आहे भला मोठा असा दरवाजा. दरवाजाच्या सुरक्षतेसाठी इथं बुरुज बनवलेले आहेत. किती मजबूत बुरुज तुम्ही बघू शकता. साडेतीनशे वर्षापासून सुद्धा आज अजून पण हे टिकलेलं आहे आणि इथून पण टिकवायची जिम्मेदारी आपली आहे. नक्कीच आपण जपायचा प्रयत्न करू यांना. मित्रांनो, इथं एवढ्या मोठ्या दरवाजावर बघा ना काय लिहायची वेळ आलेली आहे. पराक्रमी सरदार आणि मावळे यांच्या रक्ताने पावन झालेल्या या भूमीचे पवित्र राखा. म्हणजे सांगायची वेळ आलेली आहे की पवित्र राखलं गेलं पाहिजे, म्हणजे खूप वाईट वेळ आहे. खरं ते आपल्या हातात आहे, सगळं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. दरवाजातून आत आल्यावर इथं आपल्याला देवड्या पाहायला मिळतात, म्हणजेच पारेकरांची खोली. इथं एक आहे आणि या साईडला एक आहे.
दुसऱ्या दरवाजापासून पुढे येताच आपण येऊन पोहोचतो गडावर असलेल्या सदरकडे.
तर मित्रांनो, आता आपण आलोय गडाचा दुसरा दरवाजा म्हणजेच पाली दरवाजा, अर्थातच मॅन दरवाजा. तिथून वरती आलोय आणि इथे आपल्याला दोन वाटे पाहायला मिळतात. इथली राईट साईडची जी वाट आहे तर ती ballekilla आणि सोयळा माचीकडे नेते आणि इथे लेफ्टची जी वाट आहे ती आपल्याला पद्मावती मंदिर, पद्मावती तलाव हे दोन वास्तूंकडे घेऊन जाते. आपण बालेकिल्ल्यावर जाण्याच्या आधी थोडंसं खाऊन घेऊ, कारण की पन्नास टक्के ट्रेक आपला म्हणजे पन्नास टक्के ट्रेक झालेला आहे, वरती आलोय आपण, पोहोचलोय. तर पोरांना पण भूक लागलेली आहे, थोडंसं काय आणले आम्ही खायला. तर काय काय आणलं ते पण दाखवतो तुम्हाला. तर आधी थोडंसं खाऊन घेऊ आणि मग बालेकिल्ल्यावर जाऊ. पोरांना भूक लागली, पोरं बघा कसे तुटून पडले पार. आणि काय काय आणले खायला तर आयो संपलं पण.
लाडू लाडू लाडू
लाडू आहे, हे काय शेंगदाणे आहे, अजून फरसाण आहे, चिवडा आहे, अजून चपाती भाजी आहे. चपाती भाजी ती शिळी आहे, कालची तुषारने आणली, पण भारी वाट भारी लागते.
पण लय भारी लागतं.
मी खाल्ले नाही पण बघू टेस्ट करतो.
माझे स्वतःच बनवून हाताच आहे माझं. हे क्लास आहे, क्लास आहे चपाती. हा भेंडी कशी झाली?
Master chef
भेंडी लय क्लास आहे.
Michelin star chef आहे.
मित्रांनो, बालेकिल्ल्याकडे जाताना आपल्याला इथं एक सदर पाहायला मिळते, जी सध्या बंद आहे, पुरातत्व खात्याने बंद करून ठेवलेलं आहे. आणि इथं एक वाट आहे जी खाली खाली जाते, तळघरात जाते. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. हा अंधार असेल बहुतेक.
असा हा तळघर आहे जे सदरच्या एक्झॅक्ट खाली आहे.
सदरकडून ballekilल्याकडे जाणारी वाट अतिशय सुंदर आहे. वरती जाताना गडाला वळसा घालून जावे लागते. राजगडचा ballekilla हा गडाचा सर्वात उंच आणि महत्त्वाचा भाग आहे.
मित्रांनो, राजगड एवढं सुंदर आहे ना, शब्दात व्यक्त नाही करू शकत. एवढे पॉईंट आहे बघायला आणि एवढे सुंदर पॉईंट आहे आणि प्रत्येक पॉईंटला काही ना काहीतरी इतिहास घडलेला आहे. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की जर तुम्हाला इतिहास माहिती असेल तर तुम्ही तुमच्याकडून आपोआप पावित्र्य जपलं जातं. तर तुम्ही जर गडावर येत असाल तर तुम्ही नक्की गडाबद्दलची इन्फॉर्मेशन, इतिहास जाणून घ्या, समजून घ्या काय काय इतिहास होता. तर तुम्ही असं उल्लडपणा, काही असं फालतूपणा नाही करणार. ट्रेकला आलो, एक जबाबदार ट्रेकर म्हणून तुम्ही गडावर आले पाहिजे. तसं तुम्ही सांगणारा कोण नाही आहे, कारण की मला जे वाटतंय मी ते सांगतोय, पर्सनली जे मी फील करतोय ते. तर ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने सगळं पावित्र्य जपायचा प्रयत्न तर करतोय आणि आपले ग्रुपचे मेंबर खूप उत्सुक ते, खरं तर खूप मजा येते त्यांना ट्रेक करायला.
ballekilल्याकडे जाणारी वाट ही काहीशी अवघड आहे, कारण एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला दगडाची भिंत लागते.
हो, काय वाटतंय तुम्हाला, कसा आहे ट्रेक? ballekilल्याचा ट्रेक कसा आहे? <laughs> तुमचे मनोगत व्यक्त करा ना थोडेफार. खाजो येतोय तो, तो थोडा बिझी आहे, कामात बिझी आहे तो. <laughs> ठीक आहे मित्रांनो, इथून चालू होणार आहे ballekilल्यावर जाणारा थरार. पूर्ण थरारक वाट, पूर्ण क्लाइम्बिंग करून जावं लागतं वरती. Let's go. भीती वाटते का? एक काम कर, पुढे चल. नॉर्मल याला जास्त द्या. नाही नाही, काही नाही, नॉर्मल फक्त याच्यावर जास्त वजन नको देऊ, राईट साईडला जास्त हे.
थोडं पुढे येताच आपण येऊन पोचतो ballekilल्याच्या महादरवाजाकडे. हा आहे आकर्षक आणि भक्कम असा महादरवाजा.
दरवाजापासून आपल्याला सुवेळा माचीचा सुंदर दृश्य नजरेत पडतो.
म्हणजे ballekilla च्या दरवाजाच्या बुरुजावर आहे आणि इथून आपल्याला समोर आहे ती सुवेळा माची, सुवेळा माची, चिरखती बुरुज, त्याच्यानंतर या साईडला दिसते इथे पद्मावती माची, इथून पद्मावती मंदिर, हा पद्मावती मंदिर आणि अजून बरंच काही वास्तू इथून दिसतात आहे. आणि आता आपल्याला अजून वरती जायचं आहे. मित्रांनो, या ballekilla च्या बुरुजावर आल्यावर मला एक रंजित इतिहास आहे. इतिहास असा आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता, तेव्हा त्याच्यानंतर जे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो बॉडीगार्ड होता जीवा महाराज, ते त्यांनी अफजल खानाचा जो मुंडकं होते ते कापून राजगडावर आणलं होतं आणि आईसाहेबांना दाखवलं होतं. तर आईसाहेबांनी आदेश दिला होता की तुम्ही हा जो मुंडका आहे, हा अफजल खानाचा जो मुंडका आहे ते ballekilla च्या कोणत्या तरी बुरुजावर इथं गाडा, जेणेकरून शत्रूंना कळन की इथे स्वराज्याकडे जे पण वाकड्या नजरेने बघत होते त्यांचा काय हाल होतो, हे सगळं असा हा इतिहास आहे. तर इथंच याच बुरुजावर कुठंतरी अफजल खान असा ओरडत असन.
ballekilल्यावरून torna, प्रतापगड, रायगड, लिंगाणा, sinnghgad, पुरंदर, वज्रगड असे अनेक किल्ले नजरेत पडतात.
मित्रांनो, आत्ता चाललोय ballekilla च्या एकदम टॉप पॉईंटला. मित्रांनो, वारा तर खूप आहे, माझा आवाज तुमच्यापर्यंत येणार की नाही मला माहीत नाही. आणि ballekilla च्या दरवाजापासून आपण पुढं आलो आहे आणि इथे आपल्याला एक तळं पाहायला मिळते. त्या तळावाचं नाव आहे चंद्रकोर तळं. चंद्रकोर तळं यासाठी कारण की याच त्या तळ्याचा आकार हा चंद्रकोरसारखा आहे, त्यामुळं याला चंद्रकोर असं तळं असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी पण आपल्याला एक पाण्याचं टाकं, त्याच्यावरती पण पाण्याचं टाकं पाहायला मिळतात. तुम्ही अंदाज लावू शकता की इथं पाणी व्यवस्था किती किती मोठ्या प्रमाणात होती. मित्रांनो, तळ्याच्या बाजूलाच इथं आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला मिळतंय, म्हणजेच ब्रह्मेश्वरचं मंदिर पाहायला मिळतंय आपल्याला. राजगडच्या ballekilल्यावरचा हा महादेवाचं मंदिर. तर आपण आता आत जाऊया, दर्शन घेऊ. आणि मंदिराच्या एक्झॅक्ट मागं इथं पाण्याचं एक टाकं पण आहे, इथं पण एक टाकं आहे पाण्याचं. इथं बाजारपेठ म्हणून पण अवशेष पाहायला मिळतात आपल्याला. इथं लिहिलेलं आहे बाजारपेठ. ॲक्च्युली पूर्ण झाडाझुडपांमध्ये ती अशी झाकली गेलेली आहे पूर्ण, तर कारण की आत तर नाही जात, कारण की खूप असे झाडं वाढलेले आहेत तिथं. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी बाजारपेठ होती त्या काळाची.
आता आपण वरती जाऊ अजून. मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी तब्बल पंचवीस वर्ष राहिलेले होते. तुम्हाला समजलंच असेल की हे हे भूमी जे हे पूर्ण अवशेष किती पावन झालेले आहे महाराजांच्या पूर्ण पावलाने. तर इथं पण आपल्याला वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. तर तुम्हाला वरती जायचं असेल तर इथं दिलेलं आहे चप्पल बुटं काढून मग वरती जा, कारण हे खूप पावन भूमी आहे खरं तरी. तर मित्रांनो, आता आपण आहोत ballekilla च्या पूर्ण टॉप पॉईंटवर आणि या साईडला तुम्ही बघू शकता इथं राजवाड्याचे अवशेष आहे. इथं महाराजांनी तब्बल पंचवीस वर्ष राहिले होते, वास्तव्य केले होते. आणि इथं जर समोर तुम्ही बघितलं तर इथं संजीवनी माची पाहायला मिळते आपल्याला. त्याच्या बाजूलाच पूर्ण किल्ला पाहायला मिळतो. या बुरुजावरून उभं राहून जर आपण बघितलं आणि जर क्लिअर वातावरण असलं ना तर आपल्याला थेट रायगड किल्ला इथून नजरेत पडतो. आणि आता आपण जाऊया सुवेळा माचीकडं. मित्रांनो, राजवाड्याच्या जस्ट समोरच इथं आपल्याला सदर पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता एवढी अशी मोठी सदर आहे, खूप मोठा एरिया आहे खरं तर. या ठिकाणी म्हणजे न्याय निवडत असेल महाराज बसून. ही खूप मोठी सदर आहे आणि खूप महत्त्वाची सदर आहे राजगड किल्ल्यावरची. तुम्ही बघू शकता असं स्ट्रक्चर आहे सदरचा पूर्ण. ते आता गवत वाढलेलं आहे, आता नुकताच पाऊस संपला आहे त्याच्यामुळे गवत वाढलेलं आहे खूप, त्याच्यामुळे आपल्याला औषध दिसत नाही. जर तुम्ही प्रॉपर उन्हाळ्यात आले ना तुम्हाला हे सगळं बघायला भेट मिळू शकतो. तर या टाईपमध्ये अशी जी सदर आहे.
ballekilla वरचे सगळे वास्तू बघून आम्ही निघालो सुवेळा माचीकडे. माचीकडे जाताना वाटेत हनुमानाचं मंदिर आहे आणि पुढे गेलो की इथे एक सदर बघायला मिळते.
तर सुवेळा माचीकडे जाताना इथं आपल्याला हनुमानाचं मंदिर लागतं. तुम्ही बघू शकता हनुमानाची इथं दगडाची मूर्ती आहे आणि इथं पण काही बांधकाम करत असाल ते, म्हणजे नंतर हे जर कन्स्ट्रक्शन पूर्ण झालं की ही मूर्ती उचलून ते इथं स्थापित करतील. मित्रांनो, सुवेळा माचीकडे जाताना आपल्याला एक राईट साईडची जी वाट जाते ती आपल्याला सदरकडे नेते. तुम्ही बघू शकता इथं हे सदर आहे, ballekilla वरचं एक सदर आहे. त्याच्यानंतर पद्मावती माचीच्या जवळ एक सदर आहे, सुवेळा माचीकडे पण एक सदर आहे. तर असे तीन सदर तर मी आतापर्यंत बघितले इथं गडावर.
सदरपासून साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटं चालून पुढं आलो की आपण येऊन पोहोचतो सुवेळा माचीवर असलेल्या चिलखती बुरुजवर. मुरुमदेवाचा किल्ला ताब्यात आल्यानंतर महाराजांनी किल्ल्याच्या पूर्वेकडील डोंगराला भरभक्कम अशी तटबंदी बांधली आणि माचीला सुवेळा माची असे नाव ठेवले.
छत्रपती shivaji maharaj की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम.
चिलखती बुरुजवरून शिवघोषणा देऊन आम्ही माचीवर असलेल्या नेढेकडे निघालो. नेढेकडे जाताना आपल्याला गणपतीचं कोरीव शिल्प पाहायला मिळतो. पुढे जाताच तटबंदी दरवाजा आहे. नेढ्यामध्ये थोडा वेळ विश्रांती घेऊन पद्मावती माचीकडे निघालो. आम्हाला एका दिवसातच पूर्ण गड फिरायचं होतं, म्हणून आम्ही बालेकिल्ल्यावरूनच संजीवनी माची बघितली.
सुवेळा माची पूर्ण बघून झाले, चिलखती बुरुज बघितला, पुढं जाऊन तिथं नेडा आहे, नेड्यात थोडा वेळ बसलो, विसावलो, मस्त गारगार हवा घेतली. आणि आत्ता आम्ही चाललो आहे पद्मावती माचीकडं. तर पद्मावती माचीवर एक पद्मावतीचं मंदिर आहे आणि पद्मावती तळाव आहे बघण्यासारखं, ते बघू. बघून झाले की मग आपण डायरेक्ट घराकडे निघू.
पद्मावती माचीकडे जाताना आपल्याला अंबरखाना आणि राजवाड्याचे काही अवशेष पाहायला मिळतात. अवशेषापासून पुढे आलो की आपल्याला रामेश्वराचं मंदिर पाहायला मिळते.
मित्रांनो, पद्मावती माचीकडे आलोय आणि तुम्ही हे बघू शकता, हे रामेश्वराचं मंदिर म्हणजे महादेवाचं मंदिर आहे. बाहेर आपल्याला नंदी दिसतोय आणि आत महादेवाची पिंड आहे. आणि मेन म्हणजे दिवाळीच्या निमित्ताने इथं खूप मस्त सजवण्यात पण आलेलं आहे. पण जाऊया आत, बघूया.
फोटो काढायचा तिथे थांबा.
महादेव मंदिराच्या बाजूलाच पद्मावती देवीचं मंदिर आहे. महाराजांनी किल्ले मुरुमदेवाचे राजगड म्हणून नामकरण केल्यावर येथे पद्मावती मंदिर बांधले. मंदिराच्या बाजूला पद्मावती तलाव असून मंदिराच्या समोरच महाराणी सईबाई यांची समाधी आहे. एका दिवसात जेवढं शक्य होतं तेवढे पॉइंट फिरलो आणि गड उतार झालो.
तर मित्रांनो, पूर्ण गड फिरून बेस विलेजला आलोय परत, जिथं आपण गाडी पार्क केलेली तिथं आलोय. खरं तर खूप मस्त एक्सपिरियन्स होता. गड खूप मस्त आहे, खूप मोठा गड आहे. एका दिवसात काही कंप्लीट होणार नाही गड. एका दिवसात जेवढं पॉसिबल होतं तेवढं आम्ही पॉईंट फिरलो. आणि सर्वात मोठा thanks म्हणजे आपल्या धीरजला, सगळ्या सगळ्या मेंबरलाच, पण धीरजला, कारण की त्याने आपल्याला प्रॉपर गाईड केलं सगळं. आणि मित्रांनो,
नमस्कार,
धन्यवाद तुमचं. <laughs> राजगड एक एका दिवसात पूर्ण होत नाही, कमीत कमी इथं स्टे करून दोन दिवस तरी पूर्ण फिरावं लागतं सगळे पॉईंट बघायचं असेल तर. तर काय नाही, परत चान्स भेटला परत आपण प्लॅन करू, परत राजगडला येऊ नक्कीच, कारण की राजगड परत बोलवतोय आपल्याला,
कधी नाराज करत नाही,
कधी नाराज करत नाही राजगड. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.